नमस्ते मित्रांनो. मार्केट आता बरंचसं करेक्शन होत आहे. ऐंशी हजारावरनं अठ्ठ्याहत्तर हजार सेन्सेक्सवर आलं आहे. आणि माझ्या एका मित्राने विचारलं की पैसे आत्ता गुंतवले पाहिजेत का नाहीत पाहिजेत. मी त्याला नेहमी सांगतो त्याच पद्धतीने विचारलं. मी दोन प्रश्न विचारणार आहे. पैसे गुंतवायचेत तुला तर नक्कीच, पण कशासाठी गुंतवायचेत ह्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर दे, आणि दुसरं प्रश्नाचं उत्तर दे की कार्यकाळ कधीपर्यंतचा आहे, म्हणजे तुला ते पैसे परत कधी हवेत. कारण मी माझ्या कष्टाने कमवलेले पैसे आहेत आणि माझे पैसे माझ्या योग्य वेळेला मला खर्च करायला मिळाले पाहिजेत, हाच माझा मूळ उद्देश असला पाहिजे. किती टक्के मिळतील, कसे मिळतील, काय मिळतील ह्यापेक्षा जास्त इम्पॉर्टंट पार्ट आहे की माझे पैसे माझ्या योग्य वेळेला खर्च करायला मिळाले पाहिजे. मग पहिल्यांदा मी त्याला विचारतो की मार्केट किती खाली असू वर असू, तुझा टाईम हॉरिझॉन काय? तर आपलं नेहमी चर्चा होते की शेअर मार्केटमध्ये जर पैसे टाकायचे असतील आणि मला गॅरंटेड नुकसान नको असेल तर एकच पर्याय, आणि तो म्हणजे दहा वर्ष आणि अबाऊ कार्यकाळासाठी गुंतवणूक केली पाहिजे. दहा वर्षाच्या मध अगोदरच्या काळासाठी शेअर मार्केटमध्ये डायरेक्टली जायला नाही पाहिजे. मग आता जर असं असेल तर तुझा जर कार्यकाळ दोन हजार चौतीस आहे तर आज जे सेन्सेक्स अठ्ठ्याहत्तर हजार असला तरी काही फरक पडत नाही, का तर आत्तापर्यंतच्या अनुभवातनं सेन्सेक्सनी पंधरा टक्के रिटर्न दिलेत, तर त्यानुसार तो जवळजवळ सव्वा तीन लाखाच्या आसपास सेन्सेक्स जाईल. म्हणजे तुझे आज जे अठ्ठ्याहत्तर हजार तू टाकलेले आहेत, अठ्ठ्याहत्तर हजार रुपयाचे सव्वा तीन लाख होणार आहेत. मग तिथं अठ्ठ्याहत्तर हजार टाकले काय आणि ऐंशी हजार सेन्सेक्स असताना टाकले काय आणि शहात्तर हजार सेन्सेक्स असताना टाकले काय, दोन हजारांनी काहीच फरक पडणार नाही. कारण काय तर त्यावेळी मला साडेतीन लाख मिळणार आहेत, त्यामुळं साडेतीन लाखामध्ये दोन हजारांनी फारसा फरक पडणार नाही. त्यामुळं जर तुझा टाईम हॉरिझॉन दहा वर्षाचा असेल तर तू टाकून दे. कारण एक अमेरिकन लेखक होता पीटर लिंच, जो खूप फेमस फंड मॅनेजर म्हणून फेमस होता, आणि त्यांनी एक पुस्तक लिहिलंय Once Upon a Time in Wall Street. तर या पुस्तकामध्ये त्यांनी ही माहिती दिली आहे की सगळ्यात जास्त नुकसान कुणी केलंय, तर ज्या लोकांनी शेअर मार्केट उतरण्याच्या टाईमची वाट बघत बसले त्यांना सगळ्यात जास्त नुकसान झाले आणि ज्यांनी त्याची वाट न बघता इन्व्हेस्ट करून टाकलेत त्यांनी सगळ्यात जास्त कमवलेत. त्याच्या रिलेटेड त्यांच्याकडं बराच मोठा डाटा होता. तोच डाटा मी आत्ता तुम्हाला सांगत नाही बसणार, पण कंडिशन ही आहे की ज्यावेळी मी दहा वर्षाचा लाँग टर्मचा विचार करतोय त्यावेळी दोन हजार सेन्सेक्स अपडाऊन असल्याने काही फरक पडणार नाही. हां, तरी तुम्हाला धोका कमी पत्करायचा आहे तर मग मी सिम्पल गोष्ट सांगेल. तुम्ही एक लाख रुपये इन्व्हेस्ट करू इच्छित असाल तर त्यातली मार्केट प्रत्येक वेळी करेक्ट पाच टक्के झाल्यानंतर तुम्ही त्यातली तीस टक्के रक्कम इन्व्हेस्ट करा. म्हणजे एक लाखातले तीस हजार आत्ता गुंतवून टाका, परत मार्केट तीस हजार, परत मार्केट पाच टक्के तुटलं की परत तीस हजार टाका आणि परत मार्केट तुटलं की परत तीस किंवा चाळीस हजार टाका. थोडक्यात काय की तीस तीस आणि चाळीस असे तुकडे करून टाका आणि त्यानुसार तुम्ही इन्व्हेस्ट करा. म्हणजे काय होईल की तुम्हाला अजून मार्केट खाली असताना मिळेल. पण मी तुम्हाला गॅरंटेड सांगतो मित्रांनो की मार्केट, शेअर मार्केट आत्तापर्यंत पंधरा टक्क्याच्या वर फक्त दोन ते तीन वेळाच तुटलेलं आहे मागच्या तीस ते चाळीस वर्षामध्ये. त्यामुळं पंधरा टक्के तुटलेलं तुम्हाला मिळणार नाही. त्यामुळं तुम्ही द प्रत्येक वेळी फक्त साठ हजारच इन्व्हेस्ट करू शकताल, वरचे चाळीस हजार यदा कदाचित करायचा चान्स तुम्हाला मिळणारच नाही. त्यामुळं ज्यावेळी तुम्ही दहा वर्षाचा कार्यकाळाचा विचार कराल त्यावेळी तुम्ही एकदम जरी टाकले तरी फारसा फरक पडणार नाही, पण पहिल्या सुरुवातीच्या वर्ष दोन वर्षाच्या कार्यकाळामध्ये तुम्हाला तो निगेटिव्ह रिटर्न दाखवू शकेल. तुम्हाला असं दिसेल की तुम्ही एक लाख टाकलेत आणि त्याचे ऐंशी हजार झालेत आणि वर्षभर तसेच राहिलेत, तर त्यावेळी घाबरू नका, कारण तुमचा कार्यकाळ दहा वर्षानंतरचा आहे. दहा वर्षांनी तुम्हाला ते पैसे पाहिजेत तर काही फारसा फरक पडणार नाही. त्यामुळं कोणीही मार्केटला प्रिडिक्ट करू शकत नाही. त्यामुळं सेफ्टी फर्स्ट प्रायोरिटी आहे. त्यामुळं मी जर इक्विटीमध्ये जाणार असेल दहा वर्षाच्या अँड अबाव कार्यकाळासाठी असेल तर तुम्ही बिनधास्त इन्व्हेस्ट करू शकता. Thank you.